कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण भागात बांबू शेती मोठ्या प्रमाणात होते. सिंधुदुर्गातील बांबू हा उच्च प्रतीचाही असतो. त्यामुळे हा बांबू कागद, अगरबत्ती, काड्या यांच्या निर्मितीसाठी राज्यात आणि राज्याबाहेर विक्रीस पाठवला जातो. तसेच गुढीपाडव्याच्या सणात बांबूची गुढी उभारली जाते. मात्र मागील काही वर्षात जिल्ह्यात बांबूंची तोड मोठ्या प्रमाणात झाली असल्यानं ग्रामीण भागात बांबू मिळत नाहीत. काही वर्षांपूर्वी बांबूंच्या किमती ज्या वीस ते तीस रुपये होत्या त्या आता एकशे पन्नास ते दोनशे रुपयेपर्यंत झाल्या आहेत. एकंदरीतच गुढीपाडवा सणात सामान्य लोकांना फटका बसतोय.
बांबू सर्वात जास्त उत्पन्न व्हायचं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होतं. पाण्यात बघायला गेलात तर इथे जरी उत्पन्न झालं तरी त्या बांबू अक्षरशः बाहेर राज्यामध्ये जातो, उदाहरणार्थ कर्नाटक वगैरे, कारण तिथे कागद कि कागदाचा लगदा किंवा आपल्या अगरबत्तीच्या काड्या बनवण्यासाठी जास्त उपयोग होतो तिथे. आणि आज जर बघायला गेलात तर इथे आपल्याला बांबू आपल्याला पाहिजे तर औषधाला भेटत नाही. बांबू आहेत भरपूर, पण आपल्याला पाहिजे तर ज्यावेळी आपल्याला गरज असते त्यावेळी बांबू भेटत नाहीत. दुसरा पर्याय म्हणजे आज गुढीपाडवा येतोय. गुढी उभारण्यासाठी जे आपण बांबू घेतो त्या बांबूची किंमत कमीत कमी अडी दीडशे ते दोनशे रुपये आज द्यावी लागते. कारण आज इथे बांबू जरी बऱ्या प्रमाणात उत्पन्न असला तरी ते बांबू बाहेर गावी जात बाहेर राज्यात जात असल्यामुळे इथे आम्हाला तो भेटत नाही आणि जास्त किंमत द्यावी मोजून घ्यावं लागतं इथे.